नमस्कार, Taloda वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
रस्ता नाही, बांबूच्या झोळीतून जीवघेणा प्रवास. दुर्गम भागातील रस्त्यांच्या दुरवस्थेमुळे एका आदिवासी महिलेला उपचारासाठी अक्षरशः जीव मुठीत धरून प्रवास करावा लागला. नंदुरबार जिल्ह्यातील केलापाणी गावात रस्ता नसल्याने एका तेवीस वर्षीय आजारी महिलेला तिच्या कुटुंबियांनी बांबूच्या झोळीतून तब्बल पंधरा किलोमीटर पायपीट करत रुग्णालयात पोहोचवले. केलापाणी ते कालापाणी या गावाला स्वातंत्र्यानंतरही पक्का रस्ता नसल्याने आरोग्य सुविधा पुरवण्यात मोठी अडचण येत आहे. गेल्या सहा महिन्यांपासून आजारी असलेल्या कालीबाई परशुराम नाईक यांना उपचारासाठी रुग्णालयात नेणे गरजेचे होते. मात्र गावात रस्ता नसल्यामुळे रुग्णवाहिका पोहोचू शकली नाही. त्यामुळे नाईलाजाने त्यांच्या नातेवाईकांनी त्यांना बांबूच्या झोळीत टाकून घनदाट जंगलातून पंधरा किलोमीटरचा धोकादायक प्रवास केला. या परिस्थितीत त्यांना तब्बल पाच तास लागले. विशेष म्हणजे केलापाणी गावाला रस्ता मिळावा यासाठी वर्षभरापूर्वी भूमिपूजन देखील करण्यात आले होते. तत्कालीन मंत्री के सी पाडवी यांच्या हस्ते हा कार्यक्रम झाला होता. मात्र भूमिपूजन होऊन एक वर्ष उलटले तरी अद्याप रस्त्याचे काम सुरू झालेले नाही. रस्ता नसल्यामुळे गावकऱ्यांचे मोठे हाल होत आहेत. वेळेवर आरोग्य सुविधा न मिळाल्यास गंभीर परिस्थिती ओढवू शकते, याचा अनुभव या घटनेतून आला आहे. प्रशासनाने या गंभीर समस्येकडे तातडीने लक्ष देऊन केलापाणी गावाला लवकरात लवकर रस्ता उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे.